अंबरनाथ शहराच्या प्रवेशद्वारावर पत्र्यांचे अनधिकृत गाळे. शहरात येतानाच होतं विद्रुपीकरणाचं दर्शन. शिवमंदिर आर्ट फेस्टिवलला याच रस्त्याने येणार बडे नेते. अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांचं अर्थपूर्ण दुर्लक्ष. विकासाचा अंबरनाथ पॅटर्न पाहण्यासाठी जर कुणी अंबरनाथ शहरात बाहेरून येत असेल तर त्यांना शहरात शिरताच अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांच्या अचाट आणि अफाट कार्यक्षमतेची प्रचिती येईल. कारण विकास दिसायच्या आधीच तुम्हाला रस्त्याच्या दुतर्फा उभारण्यात आलेले पत्र्याचे गाळे दिसतील. हाही विकासाचाच भाग आहे की काय असं तुम्हाला वाटेल, पण अंबरनाथ पालिकेचा अतिक्रमण विभाग भाजीवाले, फळवाले, फेरीवाले यांच्यावरच कारवाई करून पराक्रम गाजवतोय. या गाळ्यांवर कारवाई करताना नको तिथे उठणारा अधिकाऱ्यांचा हातोडा का उठत नाही हा खरं तर पीएच डीचा विषय होऊ शकतो. पण अधिकाऱ्यांना त्यांचं काही पडलेलंच नाहीये. पाट्या टाकायच्या आणि पुढे जायचं इतकंच काम अंबरनाथ पालिकेचे अधिकारी सध्या करतायत. बाकी शहराशी त्यांना एकही घेणं देणं पडलेलं नाहीये. ज्या लोकनगरी रस्त्यावर हे गाळे बांधण्यात आले ती जागा खाजगी आहे, पण खाजगी जागेत सुद्धा बांधकाम करण्यासाठी पालिकेची परवानगी लागतेच. या गाळ्यांवर कारवाई करण्यासाठी अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांना तक्रारीची आवश्यकता भासते, पण हेच अधिकारी गाळ्यांना तत्परतेनं टॅक्स लावून देतात. या टॅक्स पावतीच्या आधारे त्यांना वीज कनेक्शन मिळतं. अधिकाऱ्यांना जर टॅक्स लावताना गाळे दिसतात तर कारवाई करताना यांचा हात का गळून पडतो हा देखील आणखी एक पीएच डीचा विषय आहे.
तिथली जे हायवेच्या बाजूचे जे गाळे आहेत किंवा अनधिकृत हे आहेत तर ते नगर परिषद आणि एम I D C यांच्या दोन्हीच्या हद्दीत येतात. तर दोघां एम I D सीच्या अधिकाऱ्यांशी याच्याबद्दल चर्चा करेन आणि पोलिसांचं उचित सहाय्यक घेऊन आम्ही तिथल्या जी अनधिकृत गाळेधारक आहेत त्यांच्यावरती निश्चित कारवाई करू.
आता या गाळ्यांवर कारवाई करायची की नाही हे पालिकेच्या अधिकाऱ्यांनीच ठरवावं. गोरगरीब भाजीवाल्यांची टोपली उचलून नेत त्यातील भाजी आपापसात वाटून घेणाऱ्यांचा जेसीबी भूमाफियांवर चालतो का हे सर्वांनाच पाहायचं आहे. Bureau report, A B Fast News, Ambernath.